कोल्हापुरातील एका हॉस्टेलच्या बांधकामावरती इलेक्ट्रिक शॉक लागून तीन वर्षाच्या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. आर्यन रायसिंग मौर्य, राहणार commerce college nursing hostel, Jayaprabha studio समोर, मंगळवार पेठ, कोल्हापूर. मूळ गाव भापसी, तालुका झेरणा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश असं त्याचं नाव आहे. ही घटना आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की संजय रायसिंग मौर्य, राहणार मध्य प्रदेश, हा दोन महिन्यापूर्वी कोल्हापुरात बांधकामावरती बिगारी कामगार म्हणून काम करण्यासाठी आला होता. त्याला एक मुलगा व एक मुलगी होती. कोल्हापुरातील एका कॉलेजच्या हॉस्टेलचे बांधकाम सुरू होतं. त्या ठिकाणी संजय मौर्य हा काम करत होता. आज त्याने आपला मुलगा आरविन मौर्य याला सकाळी बांधकामावरती घेऊन गेले होते. तो झोपेतून उठल्यानंतर तो खेळत असताना त्याला इलेक्ट्रिक शॉक लागल्याने तो बेशुद्ध अवस्थेत निपचिप पडला होता. या बांधकामावरती असणाऱ्या एका कामगाराने ही घटना पाहिली आणि आरडाओरड केला. त्याचे वडील आणि बांधकाम कामगारांनी त्याला कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात सी पी आर येथे उपचारासाठी दाखल केलं असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे.